नमस्कार, या लाईव्ह स्ट्रीममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर 2024ची जी लोकसभा निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये भाजपची सगळ्यात मोठी घोषणा काय होती तर ती होती बटेंगे तो कटेंगे. आणि ही घोषणा जी आहे ती एक प्रकारे राहुल गांधी किंवा इंडिया आघाडी सातत्यानं जो जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडत होती त्याला काउंटर करण्यासाठी आणलेली होती. पण त्याच मोदी सरकारनं केवळ एका वर्षभराच्या आतमध्ये जातनिहाय जनगणनेबद्दल एक अत्यंत मोठा निर्णय आज केंद्रीय कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे. आणि का नेमकं असं घडलं, एका वर्षाच्या आत मोदी सरकारला हा निर्णय नेमका का घ्यावा लागला हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण या जातनिहाय जनगणनेच्या बद्दल जो निर्णय आज घेतलेला आहे त्याचे खूप मोठे सामाजिक आर्थिक परिणाम जे आहेत ते आपल्या देशाच्या राजकारणावरती पुढच्या काही वर्षामध्ये होणार आहेत. आणि म्हणून असं काय झालं की राहुल गांधी जेव्हा जातनिहाय जनगणनेची गोष्ट करत होते तेव्हा त्यांना अगदी जुन्या मानसिकतेचे आहेत किंवा ज्याप्रमाणे ब्रिटिशांनी डिव्हाइड अँड रूल केलं त्या पद्धतीनं राहुल गांधी आता देश एक प्रकारे डिव्हाइड करायला निघालेले आहेत अशी टीका केली जात होती. पण त्याच राहुल गांधींचा निर्णय जो आहे तो एक प्रकारे मान्य करत मोदींना या संदर्भात एक मोठा निर्णय जो आहे तो आज घ्यावा लागलेला आहे. अगदी सुरुवातीचाच एक मिनिट झालेला आहे, अजून काही लोक आपल्यासोबत लाईव्हमध्ये येत आहेत. खरं तर आपण आपल्या चॅनलवरती फारसं लाईव्ह करत नाही, पण आज एक खूप मोठी घडामोड आहे आणि त्यामुळे मला असं वाटलं की थेट तुमच्याशी संवाद साधावा. तुम्हाला असं लाईव्ह येणं आवडतंय का ह्याच्याबद्दल कमेंट्स नक्की कळवा. जे कोणी आत्ता जॉईन झालेले आहेत त्यांना आवाज नीट येतोय का हे पण थोडंसं कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मला लक्षात येईल. कारण थोडंसं टेक्निकली आपण अजून पूर्णपणे सक्षम झालेलो नाही आहेत, पण घडामोड खूप मोठी आहे आणि ती नेमकेपणानं तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठीचा हा प्रयत्न जो आहे तो आपण करतो आहे. आता आज नेमकं काय झालं? आज दुपारी दिल्लीमध्ये अचानक मोदी सरकारच्या वतीने एक माध्यमांना मेसेज गेला की एक महत्त्वाची पत्रकार परिषद जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. सुरुवातीला लोकांना असं वाटलं की कदाचित ही पत्रकार परिषद POK बद्दल आहे. काही भाजपच्या जवळचे जे वेब पोर्टल्स आहेत त्यांनी तर असं चालवलं की ही पत्रकार परिषद जी आहे ती बलुचिस्तान संदर्भात आहे आणि बऱ्याच लोकांना असं वाटलं की पहलगामच्या संदर्भातला एक खूप मोठा निर्णय जो आहे तो जाहीर होणार आहे आणि म्हणून गोदी मीडिया पण पूर्ण तयारीनिशी या पत्रकार परिषदेकडं डोळे लावून बसलेलं होतं. पण अचानकपणे या पत्रकार परिषदेमध्ये काय जाहीर झालं तर या पत्रकार परिषदेमध्ये जातनिहाय जनगणनेबद्दलचा एक फार मोठा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. काय आहे तो नेमका निर्णय? ज्यावेळी जनगणना होईल त्यावेळी ती जातनिहाय होईल हे मोदी सरकारनं आज जाहीर केलेलं आहे. एक लक्षात घ्या की जनगणना नेमकी कधी होणार आहे हे अजूनही डिक्लेअर केलेलं नाहीये, कारण 2021ला ती होणं अपेक्षित होतं पण कोविडमुळं ती होऊ शकली नव्हती आणि त्याच्यानंतर आता 2025 आलेलं आहे. म्हणजे सहसा जर आपण इतिहास बघितला तर दशकाच्या पहिल्या वर्षामध्ये म्हणजे 1921, 31, 41 अशा पद्धतीनं जनगणना जी आहे ती होत आलेली आहे. शेवटची जी जनगणना झाली ती यूपीए सरकारच्या काळामध्ये झालेली होती 2011मध्ये आणि त्याच्यानंतर पुढची जनगणना जी आहे ती आजवर झालेली नाहीये. मोदी सरकार 2014मध्ये सत्तेवरती आलं आणि त्याच्यानंतर मोदी सरकारच्या कार्यकाळामधली ही पहिली जनगणना असणार आहे. त्यामुळं जनगणना कधी होणार हे अजूनही डिक्लेअर झालेलं नाहीये, पण जेव्हा ती होईल तेव्हा जातनिहाय ती जनगणना होईल एवढं मात्र आज मोदी सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. आणि तुम्ही कल्पना करा की हा किती मोठा यू टर्न आहे, कारण याच मुद्द्यावरती जेव्हा विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे लोकसभेत बोलत होते तेव्हा त्यांनी जातनिहाय जनगणनेचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर समोर अर्थमंत्री निर्मला सीतारामन बसलेल्या होत्या आणि त्या त्यांच्या वक्तव्यावरती हसत होत्या. भाजपचेच एक ज्येष्ठ नेते अनुराग ठाकूर यांनी भर संसदेमध्ये राहुल गांधींची खिल्ली उडवलेली होती, त्यांची जात काढलेली होती भर सभागृहामध्ये. कारण हे अनुराग ठाकूर असं म्हणत होते की ज्यांच्या जातीचा पत्ता नाहीये ते लोक जात गणनेच्या बद्दल बोलतायत. आणि केवळ अनुराग ठाकूर नाहीये, पंतप्रधान मोदींची लोकसभा निवडणुकीच्या दरम्यानची एक बातमी मी तुम्हाला दाखवू शकतो. तुम्ही जर सर्च केलं तर मनी कंट्रोल वेबसाईटवरती तुम्हाला ती बातमी मिळेल. त्यांनी असं म्हटलेलं होतं की जे लोक जातनिहाय जनगणनेबद्दल बोलतायत त्यांची मानसिकता ही शहरी नक्षलवाद्यांची आहे. आणि अशा पद्धतीनं सातत्यानं जातनिहाय जनगणनेच्या मुद्द्याचा विरोध करून सुद्धा आज अचानकपणे त्या निर्णयाबद्दल एक मोठा यू टर्न जो आहे तो सरकारला घ्यावा लागलेला आहे. आज जेव्हा सरकारनं हा निर्णय जाहीर केला तेव्हा एकतर सगळ्यात गमतीची गोष्ट काय माहिती आहे, कॅबिनेटचा जेव्हा निर्णय जाहीर होतो तेव्हा तुम्ही तुमच्या सरकारनं नेमकं काय केलेलं आहे हे सांगत असता. म्हणजे दुसऱ्या पक्षानं काय केलंय, आधीच्या सरकारांनी काय केलंय हे सांगण्याची ही जागा नसते. कॅबिनेटचा निर्णय जो आहे तो एक प्रकारे पॉलिसी डिसिजन असतो, धोरणात्मक निर्णय असतो. त्याच्यामध्ये थोडंसं राजकारण बाजूला ठेवणं अपेक्षित असतं. मी सुद्धा दिल्लीमध्ये जवळपास 10 वर्षांपासून इतक्या कॅबिनेट ब्रीफिंग बघितलेल्या आहेत आणि त्या ब्रीफिंगमध्ये सहसा असं राजकीय प्रचार, राजकीय टीका करणं टाळलं जातं. पण आजचं जे काही जातनिहाय जनगणनेबद्दलचं ब्रीफिंग पत्रकारांच्याकडे आलेलं आहे त्याच्यामध्ये सुरुवात काँग्रेसने कसा जातनिहाय जनगणनेला आत्तापर्यंत विरोध केलेला आहे याच्यापासून केलेली आहे. म्हणजे अश्विनी वैष्णव जेव्हा या निर्णयाची माहिती कॅबिनेटमध्ये देत होते तेव्हा त्यांनी सुद्धा या सगळ्या मुद्द्यावरती काँग्रेसनं आजवर कसा विरोध केला याचा पाढा वाचला. म्हणजे मी तुम्हाला ती ब्रीफिंग वाचून दाखवतो. त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसच्या सरकारांनी आत्तापर्यंत जातनिहाय जनगणनेचा कायम विरोध केला. देश स्वतंत्र झाल्यानंतर आत्तापर्यंत कधीही जातनिहाय जनगणना झालेली नाहीये. शेवटची जातनिहाय जनगणना कधी झालेली होती तर ती 1931 साली. त्याच्यानंतर आता 2025मध्ये आपण आहोत, म्हणजे जवळपास 94 वर्षानंतर ही जातनिहाय जनगणना होणार हे आता मोदी सरकारनं डिक्लेअर केलेलं आहे. सुरुवातीला आजच्या कॅबिनेट ब्रीफिंगमध्ये हे पण सांगण्यात आलं की याच्या आधी 2011मध्ये जेव्हा यूपीए सरकारनं एक सर्वे केलेला होता तर तो सर्वे काय होता? सोशिओ इकॉनॉमिक सर्वे होता, तो कास्ट सर्वे होता, ती कास्ट सेन्सस किंवा जातनिहाय जनगणना नव्हती. आणि त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या की जेव्हा 2011मध्ये यूपीए सरकारनं हा सगळा एक्झरसाइज केला त्याच्यातले आकडे मात्र शेवटपर्यंत पब्लिक होऊ शकलेले नव्हते आणि ते आकडे जाहीर करावेत याच्याबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये अनेकदा याचिका पण झाल्या. आपल्या महाराष्ट्राचं जे ओबीसी आरक्षणाचं प्रकरण होतं, जेव्हा राजकीय आरक्षण जे आहे ओबीसींचं स्थानिक निवडणुकांमधलं ते सुप्रीम कोर्टाच्या कायद्याच्या कचाट्यांमध्ये अडकलेलं होतं, त्यावेळीसुद्धा हा मुद्दा वारंवार आलेला होता. पण त्यावेळीसुद्धा केंद्र सरकारनं एक अधिकृत ॲफिडेव्हिट दिलेलं होतं. 2021मध्ये याच मोदी सरकारनं सांगितलेलं होतं की जातनिहाय जनगणना करणं हे जे आहे ते अवघड आहे आणि ते करता येणार नाही. आज कॅबिनेटच्या ब्रीफिंगमध्ये मोदी सरकारचे मंत्री सांगत होते की म्हणजे या मुद्द्यांवरती भर का दिला जातो हे पण लक्षात घ्या. ते आवर्जून सांगत होते की जातनिहाय जनगणनेचा हा जो मुद्दा आहे तो केंद्रीय सूचीमधला आहे. आपल्याकडं केंद्रीय सूची, त्याच्यानंतर राज्यसूची आणि समवर्ती सूची म्हणजे कुठल्या विषयावरती कुणी कायदा करायचा याच्या संदर्भात घटनेनं काही कक्षा आखून दिलेल्या आहेत आणि त्यानुसार जातनिहाय जनगणना हा केवळ केंद्राचा विषय आहे, तो राज्यांचा विषय नाही आहे, हे सुद्धा सरकारनं आज म्हणजे आवर्जून या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. आणि ते यासाठी कारण याच्या आधी काही राज्य सरकारांनी जातनिहाय जनगणना जी आहे ती केलेली आहे. सगळ्यात पहिली जातनिहाय जनगणना कुणी केलेली आहे तुमच्यापैकी काही लोकांना माहिती असेल तर त्यांनी कमेंट्स करून आवर्जून सांगा, त्याच्याबद्दल मी बोलेनच. पण अशा पद्धतीनं काही राज्य सरकारांनी याच्या आधी जातनिहाय जनगणना केलेली आहे आणि ती प्रामुख्यानं विरोधी पक्षांची राज्य सरकारं आहेत. त्याच्यामुळं मोदी सरकार हे सांगू पाहतंय की मुळात हा जात जनगणनेचा जो विषय आहे तो राज्यांचा नाही आहे, तो केंद्राचा आहे आणि म्हणून त्यांनी जे काही पाऊल उचललं ते केवळ पॉलिटिकल आहे आणि आम्ही आता कायद्याच्या अंतर्गत अशा पद्धतीची जातनिहाय जनगणना जी आहे ती करतोय. म्हणजे विरोधकांनी जे केलं ते कृत्य त्यांचं राजकीयदृष्ट्या पाऊल आहे, आम्ही आता ते पाऊल टाकतोय पूर्ण तयारीनिशी, हे सुद्धा मोदी सरकारला सांगायचं आहे. आता तुमच्यापैकी 2-3 लोकांनी कमेंट्स करून अतिशय योग्य उत्तर दिलं. बिहार आणि तेलंगणा या राज्यांमध्ये आत्तापर्यंत जातनिहाय जनगणना जी आहे ती झालेली आहे. आता एक 2-3 इंटरेस्टिंग मुद्दे या सगळ्या संदर्भात मला तुमच्यासमोर मांडायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1931मध्ये ज्यावेळी म्हणजे ब्रिटिशांच्या काळामध्ये जातनिहाय जनगणना झालेली होती तेव्हा संपूर्ण देशामध्ये एकूण जातींचा आकडा किती आला होता माहिती आहे तुम्हाला? तो आकडा आलेला होता 4147, फक्त 4147. आणि नंतर हा आकडा म्हणजे जेव्हा UPA सरकारनं 2011मध्ये तो सोशिओ इकॉनॉमिक सर्व्हे जो केला त्याच्यामध्ये हा आकडा जवळपास 46 लाखांच्या पर्यंत पोहोचलेला होता. आणि जाती इतक्या अचानक कशा काय निर्माण झाल्या, 46 लाख हा प्रश्न तेव्हाही पडलेला होता. पण त्याचं कारण या गोष्टीमध्ये आहे की मुळामध्ये लोकांना प्रश्न नीट विचारता आलेले नव्हते. म्हणजे जे लोक सर्व्हे करतायत त्यांनी जर नेमके प्रश्न विचारले नाहीत, त्यांनी जर त्या कास्ट संदर्भात ज्या काही आपल्याकडं कायदेशीर चौकटी आहेत त्या समजून घेऊन प्रश्न विचारले नाहीत, तर अशा पद्धतीनं जात एखाद्याची नमूद करणं हे खूप किचकट काम आहे. आणि म्हणून हा आकडा जो आहे तो त्यावेळी 46 लाखांच्या वरती पोहोचलेला होता.
मोदी सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा जेव्हा हे शपथपत्र दिलेलं होतं की अशा पद्धतीनं जात निहाय जनगणना करणं अवघड आहे, तेव्हा त्याच्या पाठीमागं सुद्धा हेच कारण होतं की असे थेट एक्झरसाइज करणं जे आहे ते खूप अवघड आहे आणि म्हणून आम्ही ती करत नाही. आता आपल्याकडं आत्ता या घडीला जी सेंट्रल लिस्ट आहे ओबीसींची, त्याच्यामध्ये एकूण किती जातींचा समावेश आहे, तर त्याच्यामध्ये जाती आहेत 2479. आणि जर आपण राज्यांच्या ओबीसी लिस्ट पकडल्या तर त्या पकडून देशामधल्या ओबीसी जाती होतात 3150. म्हणजे देशामध्ये आत्ता आपण जर सगळ्या राज्य सरकारांचा आकडा पकडला तर तो होतो 3150 ओबीसी जातींचा. आपल्याकडं घटनेनं SC आणि ST आरक्षण दिलेलं आहे, त्याची मर्यादा जी आहे ती सुद्धा ठरवलेली आहे. पण ओबीसींचं जे आरक्षण आहे ते नंतर लागू झालं, ते घटनात्मक नाही आहे तर ते संवैधानिक आरक्षण आहे, वैधानिक ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीचं असं म्हटलं जातं, कारण ते नंतर लागू झालं. पण हा जो एक मुद्दा आहे की ज्या मुद्द्यावरती लोकसभा निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीनं पूर्णपणे त्यांचं प्रचार कॅम्पेन जे आहे ते ठेवलेलं होतं. राहुल गांधी सातत्यानं जातनिहाय जनगणनेचा मुद्दा समोर मांडत होते. त्यांनी लोकसभेमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की तुम्ही कितीही विरोध करा, ज्यावेळी आमचं सरकार येईल त्यावेळी आम्ही ही जातनिहाय जनगणना मार्गी लावणारच आणि तुम्हाला पण ती करून दाखवावीच लागेल, हे वारंवार राहुल गांधी सांगत होते. आणि शेवटी मोदी सरकारला तेच पाऊल जे आहे ते उचलावं लागलेलं आहे. आता याचा थोडासा घटनाक्रम लक्षात घ्या की बिहारच्या निवडणुका पुढच्या 5 ते 6 महिन्यामध्ये होणार आहेत. नोव्हेंबरमध्ये या निवडणुका होणार आहेत. विशेषतः बिहार आणि उत्तर प्रदेशामध्ये हा जो जातनिहाय जनगणनेचा मुद्दा जो आहे तो खूप कॉन्ट्रोवर्शियल आहे, कारण तिथले जे सगळे पक्ष आहेत म्हणजे नितीश कुमार असतील, त्याच्यानंतर RJD सारखा पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे अखिलेश यादव यांचा, हे सगळे जातनिहाय जनगणनेच्या बाजूने आहेत. आणि अशा वेळी हा या मुद्द्यावरचा विरोध जो आहे तो भाजपला परवडला नसता आणि म्हणून कदाचित हे पाऊल जे आहे ते उचलण्यात आलेलं आहे. आणि मोदी सरकारनं हे जे पाऊल उचललेलं आहे त्याच्यामुळं खरं तर मोदींचे जे भक्त आहेत त्यांची खूप अडचण झालेली आहे. म्हणजे भक्तांची सगळ्यात जास्त अडचण कोण करत असेल तर ते काँग्रेस किंवा इतर दुसरे कुठले विरोधी पक्ष नाही आहेत, सगळ्यात जास्त अडचण मोदीच करतात. कारण जे लोक काल परवापर्यंत या मुद्द्यावरती पूर्णपणे राहुल गांधींना टीका करत होते राहुल गांधींच्यावरती, ते कशा पद्धतीनं देशाला अशा दोन जातींमध्ये विभागतायत, राहुल गांधींची जात विचारली जात होती, त्याच भक्तांना आता मोदींचा हा जो निर्णय आहे तो कसा मास्टर स्ट्रोक आहे पूर्णपणे हे सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि याचं एक छोटंसं उदाहरण दिसतंय. अगदी मी सहज जेव्हा स्क्रोल करत होतो तेव्हा हे दिसलं की राहुल शिवशंकर नावाचे जे पत्रकार आहेत, जे अगदी भाजपच्या वळचणीला जाऊन बसलेले पत्रकार आहेत, त्यांचं ट्विट मी तुम्हाला दाखवतो. 18 जानेवारी 2022ला ते काय म्हणत होते? To divide us the British counted our caste and today 75 years on our politicians are counting votes caste per caste. म्हणजे जे ब्रिटिश करत होते ते आता आपले नेते 75 वर्षांनी करतायत असं हेच राहुल शिवशंकर तेव्हा म्हणत होते. आणि आता आज जेव्हा मोदी सरकारनं हा निर्णय घेतलाय तेव्हा त्यांना हा मास्टर स्ट्रोक वाटतोय. त्यांचं ट्विट आहे, massive Modi government political strike असं ते म्हणतायत आणि caste enumeration to be included in national population census. म्हणजे काल परवापर्यंत या मुद्द्यावरून सातत्यानं राहुल गांधींच्यावरती टीका करणाऱ्या लोकांना आता समर्थन करण्याची वेळ आलेली आहे जातनिहाय जनगणनेचं. आणि बटेंगे तो कटेंगे ही लोकसभा निवडणुकीच्या प्रचारातली सगळ्यात मोठी घोषणा जी आहे ती आठवून बघा. ती का दिली गेलेली होती? कारण राहुल गांधी वारंवार हा जातनिहाय जनगणनेचा मुद्दा उपस्थित करत होते आणि त्याला काउंटर करण्यासाठी की तुम्ही जाती जातीमध्ये विभागू नका, जर तसे विभागला गेलात तर तुम्हाला धोका आहे. एक प्रकारे ही सगळी निवडणूक जातीच्या ऐवजी धर्मावर आणण्यासाठी हा मुद्दा जो आहे बटेंगे तो कटेंगेचा, तो त्यावेळी मोदी सरकारनं किंवा भाजपनं पुढे केलेला होता. आणि आज त्या बटेंगे तो कटेंगेचं नेमकं काय झालं, एका वर्षाच्या आत त्याला मुठमाती देण्याची वेळ आलेली आहे, कारण हा निर्णय जो आहे तो मोदी सरकारने घेतलेला आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा जनगणना होईल तेव्हा ती जातनिहाय होईल हे तर मोदी सरकारनं स्पष्ट केलंय, पण जनगणना नेमकी होणार कधी हे अजूनही स्पष्ट केलेलं नाहीये. आज जेव्हा राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा सुद्धा त्यांचं म्हणणं हे होतं की या संदर्भात एक ठराविक टाइमलाईन मोदी सरकारनं दिली पाहिजे. दुसरा मुद्दा हा आहे की जातनिहाय जनगणना करून आपण पुढे त्याचं काय करणार आहे, म्हणजे हे आकडे तर आपल्याकडे येतील पण त्या आकड्यांच्या आधारे पॉलिसी डिसिजन नेमका काय होणार आहे. राहुल गांधींच्या काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये हा मुद्दा होता की आम्ही जातनिहाय जनगणना करू. काँग्रेसचा तोच जाहीरनामा मोदी सरकार आता राबवतंय. पण राहुल गांधींच्या जाहीरनाम्यामध्ये अजून पुढची एक गोष्ट होती की 50% आरक्षणाची मर्यादा जी आहे ती आम्ही हटवू, कारण या आकड्यांनुसार ज्या जातींचं लोकसंख्येमध्ये प्रमाण अधिक आहे, म्हणजे ती जी काही घोषणा उत्तर भारतामध्ये विशेषतः दिली जाते, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, त्याच पद्धतीनं हे समन्यायी वाटप आरक्षणाचं होणार का, फेरवाटप होणार का, हा सुद्धा त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आत्ता जर तुम्ही लक्षात घेतलं तर महिला आरक्षणाचं विधेयक मोदी सरकारनं संसदेमध्ये मंजूर केलं, पण ते विधेयक लागू कधी होणार आहे, तर त्याला एक पूर्व अट अशी आहे की ज्यावेळी पहिली जनगणना होऊन त्या आधारे डिलिमिटेशन होईल, म्हणजे मतदारसंघाची पुनर्रचना होईल, त्याच्या आधारे महिला आरक्षण लागू होणार आहे. म्हणजे महिला आरक्षण लागू होण्यासाठी आधी डिलिमिटेशन झालं पाहिजे, त्याच्यासाठी आधी जनगणना झाली पाहिजे आणि ती जनगणना आता होण्यासंदर्भातलं पाऊल अखेर पडलेलं आहे. ती कधी होईल? 2026पर्यंत आत्ताच्या मतदारसंघ पुनर्रचनेची मुदत आहे. आता 2026च्या आधी म्हणजे साधारणपणे अनाऊन्समेंट केल्यानंतर जनगणना पूर्ण व्हायला 2 वर्ष तरी लागतात. आत्ता जर या वर्षामध्ये ती जाहीर झाली तर किमान 2027पर्यंत ती पूर्ण होईल आणि मग त्याच्यानंतर डिलिमिटेशनचा एक मोठा एक्झरसाइज होईल आणि मग महिला आरक्षण जे आहे ते लागू होईल. त्यामुळं त्या दृष्टीनं सुद्धा जर 2029ला महिला आरक्षण लागू करायचं असेल तर त्याच्यासाठी 2027पर्यंत ही सगळी प्रक्रिया जनगणनेची पूर्ण करून डिलिमिटेशनचं पाऊलसुद्धा पूर्ण करावं लागणार आहे आणि त्या दृष्टीनं ही सगळी घडामोड जी आहे ती बघावी लागेल. आता जातनिहाय जनगणना हवी की नको याच्यासाठी सुद्धा म्हणजे मतभेद आहेत सगळ्या वर्गामध्ये. काही लोकांना असं वाटतं की याच्यामुळं मेरिट जे आहे त्याची स्पर्धा कमी होईल, पण खरंच तसं होईल का? कारण दुसऱ्या बाजूनं आकडे असे सांगतात की अनेक महत्त्वाच्या संस्थांमध्ये, म्हणजे राहुल गांधी तर वारंवार हे म्हणत होते की आत्ता या क्षणाला जे केंद्रामध्ये सचिव दर्जाचे अधिकारी आहेत त्या सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांपैकी किती लोक ओबीसी आहेत, तर याचा आकडा जो आहे तो खूप धक्कादायक आहे आणि खूप कमी प्रमाण ओबीसींना या वरच्या पोस्टमध्ये मिळालेलं आहे. म्हणजे UPSCमध्ये रिझर्वेशन असल्यामुळं हे लोक पोहोचतात तरी, पण नंतर या सगळ्या वर्गांचं जे प्रतिनिधित्व आहे ते ज्या प्रमाणात असायला पाहिजे ते त्या प्रमाणामध्ये मात्र तिथं नंतर दिसत नाही. आणि म्हणून राहुल गांधींचा आग्रह हा होता की हे समन्यायी वाटप जे आहे आरक्षणाचं ते नीट व्हायला पाहिजे आणि म्हणून जातनिहाय जनगणना जी आहे ती आवश्यक आहे. आता या सगळ्या मुद्द्यावरती जर आपण बघितलं तर कालच पंतप्रधानांच्या निवासस्थानी सरसंघचालक मोहन भागवत हे पोहोचलेले होते आणि जवळपास 1.5 तास बैठक त्यांनी पंतप्रधानांसोबत केलेली होती. काल या सगळ्या संदर्भात खूप चर्चा झालेली होती. काहींचं म्हणणं हे पण होतं की पहलगाम हल्ल्यानंतर इतक्या महत्त्वाच्या सुरक्षेच्या विषयावरती बोलण्यासाठी मोहन भागवत सरसंघचालक पोहोचतायत, पण म्हणजे त्यांचं घटनात्मक पद नेमकं काय आहे की ज्या पदासाठी ही अशी सवलत जी आहे ती मोदींनी उपलब्ध करून दिलेली आहे. पण मला आता असं वाटतंय की कदाचित आजचा जो निर्णय आहे जातनिहाय जनगणनेच्या बद्दलचा, त्याच्याबद्दल याच्यामध्ये काही मंथन झालेलं असावं का? कारण हा मुद्दा जो आहे तो एकूण संघाच्या सगळ्या वैचारिक अजेंड्याच्या दृष्टीनं सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणून आज जर या संदर्भात एक महत्त्वाची घोषणा मोदी सरकारनं केलेली आहे तर साहजिक आहे की त्यांनी आत्तापर्यंतचा जो एक वर्ग होता की म्हणजे असं म्हटलं जातं की जे OBC वगळता जे इतर कास्ट आहेत, विशेषतः अप्पर कास्ट, त्या अप्पर कास्ट लोकांमध्ये भाजपचा मतदार जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्याला हे कास्ट सेन्सस, जातनिहाय जनगणनेचे मुद्दे काही फारसे महत्त्वाचे वाटत नाहीत. पण भाजप सरकार, मोदी सरकार आता त्या अजेंड्यावरती अखेर आलेलं आहे आणि त्यामुळं या मुद्द्यावरती एक प्रकारे पॉलिटिकल कंपल्शन असं काय झालं की ज्याच्यामुळं मोदी सरकारला हा निर्णय घ्यावासा वाटला. बिहारच्या निवडणुका होत आहेत हा तर मुद्दा आहेच, पण केवळ याच्या पलीकडे जाऊन आता अशा पद्धतीनं जातनिहाय जनगणना करून पुढं नेमकं त्याचं काय केलं जाणार, म्हणजे डेटा तर उपलब्ध होईल पण त्या डेटाच्या आधारे आरक्षणाची फेररचना होणार का, 50% आरक्षणाची मर्यादा उठवली जाणार का, त्याच्या संदर्भात सुद्धा काही घोषणा होतीये का नंतर, हे आपल्याला बघावं लागेल. आता आज जेव्हा राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की देशामध्ये आत्ता 2 मॉडेल्स आहेत, एक बिहारचं आहे आणि एक तेलंगणा. या दोनही राज्यांनी जातनिहाय जनगणना केलेली आहे, पण त्यातही तेलंगणाचं जे मॉडेल आहे ते जास्त फुलप्रूफ आहे, कारण त्याच्यामध्ये जातनिहाय जनगणनेची ही जी प्रोसेस आहे ती बंद कमऱ्याआड ठेवलेली नाही आहे, ती ओपन ठेवलेली आहे. म्हणजे ज्या लोकांना याचा फायदा होणार आहे किंवा ज्या वर्गासाठी मुळात ही जातनिहाय जनगणना केली जातीये त्या वर्गातल्या लोकांना सोबत घेऊन हा निर्णय जो आहे तो तेलंगणा सरकारनं त्यावेळी राबवला आणि म्हणून त्यांची जातनिहाय जनगणना ती जी आहे ती जास्त फुलप्रूफ आहे. त्याच्यातले प्रश्न, कारण मुळामध्ये काय होतं आपल्याकडे, जेव्हा जनगणना करण्यासाठी हे अधिकारी किंवा जे बाकीचे लोक असतात, शिक्षक असतात, अनेकदा वेगवेगळ्या आस्थापनांमधले कर्मचारी सरकार हाताशी घेतं आणि मग ही जातनिहाय जनगणना केली जाते, तर ते लोक अनेकदा वेगवेगळ्या चुका करतात. म्हणजे अनेकदा जातीबद्दल थेट विचारलं जात नाही, केवळ आडनावावरूनच त्याचा अंदाज लावला जातो. सोबत काही राज्यांमध्ये जातींची जी नावं जी आहेत ती खूप मिळती जुळती आहेत, पण त्या जाती वेगवेगळ्या वर्गामध्ये समाविष्ट आहेत. म्हणजे उदाहरणार्थ राजस्थानचं आहे की तिथं धनका नावाची जी जात आहे ती वेगळ्या कम्युनिटीमध्ये येते, धनखड वगैरे जे आहेत त्या वेगळे आहेत. त्यामुळं अशा चुका ज्या आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला होऊ शकतात. त्यामुळं जात विचारण्याची जी पद्धत आहे ती जर नीट नसेल तर जातनिहाय जनगणनेचा हा डेटा मुळामध्ये उपलब्ध करणं हीच खूप महाकठीण बाब असेल. आणि त्या दृष्टीनं ही घटना जेव्हा आपण म्हणतोय की खूप मोठं पाऊल आहे, त्याच्यानंतर त्याच्यामधले आकडे आधी नीट गोळा करून त्याच्यावरती काम जे आहे ते करावं लागणार आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीला अजून एक वर्ष झालेलं नाही आहे, त्याच्या आधीच हा एक खूप मोठा युटर्न जातनिहाय जनगणनेबद्दल मोदी सरकारनं घेतलेला आहे. ज्या राहुल गांधींना वारंवार हिनवलं जात होतं, भर संसदेमध्ये त्यांची जात काढली जात होती आणि अनेक लोक भाजपचे जाहीरपणे, अगदी भाजपचे मुख्यमंत्रीसुद्धा वेगवेगळ्या मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती हे सांगत होते की जातनिहाय जनगणना करणं हे कसं जुनाट मानसिकतेचं लक्षण आहे. त्याच मुद्द्यावरती आता मोदी सरकारनं एक खूप मोठा युटर्न घेतलेला आहे आणि ही जातनिहाय जनगणना जी आहे ती होणार हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता पुढचे प्रश्न अर्थातच ते आहेत की ही जनगणनेची टाईमलाईन नेमकी काय होतीये, त्या टाईमलाईनचं गणित जे आहे ते 2029च्या आधी डिलिमिटेशन होऊन महिला आरक्षण लागू व्हावं या पद्धतीने आखलं जात आहे का, हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजपासून म्हणजे बऱ्याच लोकांनी हे याच्याबद्दल बोलायला सुरुवात केली आहे की मुळात जी गोष्ट राहुल गांधी बोलतायत तीच गोष्ट नंतर अंमलामध्ये आणली जाते मोदी सरकारकडून. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा एक मोठा युटर्न मोदी सरकारनं नेमका का घेतला याच्याबद्दलची चर्चा जी आहे ती होत राहील. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा. जातनिहाय जनगणनेबद्दलचा कुठला एक स्पेसिफिक मुद्दा तुम्हाला व्हिडिओमध्ये ऐकायला आवडेल हे पण नक्की कळवा. त्याच्यावरती आपण उद्या परवा लगेचच व्हिडिओ पण बनवू, कारण हा मुद्दा जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. खूप मोठा आर्थिक सामाजिक परिणाम करणारी ही घटना आहे आणि त्याचे खूप मोठे दूरगामी परिणाम होतील. कारण 1931ला शेवटची जातनिहाय जनगणना देशात झाली, त्याच्यानंतर इतक्या वर्षांनी जातनिहाय जनगणना होणार आहे.
त्यामुळं त्याचे राजकीय सामाजिक परिणाम जे आहेत ते खूप मोठे असणार आहेत. त्याच्याबद्दल आपण बोलत राहूच. पण आज हा अतिशय महत्त्वाचा निर्णय दिवसभरामध्ये झाला, त्याच्यामुळे आपण तातडीनं या लाईव्ह स्ट्रीममध्ये भेटलेलो आहोत. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना कदाचित पहिल्यांदाच हा लाईव्हचा अनुभव आपल्या चॅनलवरती आला असेल. त्याच्यामध्ये काही सुधारणा हव्या असतील तर त्या देखील तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. आज मला वाटतं आपण इथं थांबूयात, पण जर तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी चांगला प्रतिसाद दिला तर आपण पुन्हा पुन्हा लाईव्हसाठी सुद्धा भेटत राहू. धन्यवाद.